कुणालाही समजणार नाही असे हे शिळ्या चपातीचे कटलेट्स आहेत. दिसायला पण किती छान दिसतात बघा, तेवढंच चवीला अप्रतिम आहेत.
हे बघा, आतून किती सॉफ्ट झाले आहेत, बाहेरून कुरकुरीत छानपैकी झालेले आहेत.
हे बघा,
तुम्ही मुलांच्या टिफिनला द्यायचे असतील ना तर तुम्ही फ्रेश चपाती घ्या, शिळी चपाती देऊ नका. आणि जर पाहुणे यायचे असतील त्यांच्या जेवणामध्ये वेगळं काहीतरी असेल तर फ्रेश चपातीचं वेगळं काहीतरी म्हणून असं हे कटलेट करू शकता.
चला तर तुम्हाला ह्याची मी रेसिपी दाखवते.
नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज मी तुम्हाला शिल्लक राहिलेल्या चपात्यांपासून कटलेट करून दाखवणार आहे. बघा, या कालच्या चपात्या शिल्लक राहिल्या आहेत, 4 चपात्या शिल्लक राहिल्या आहेत. त्या चपात्यांसाठी मी हे बघा, इथे मी कांदा घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे, कढीपत्ता घेतला आहे, सिमला मिरची घेतली आहे, इथे कोबी घेतली आहे थोडासा, ओली मिरची 3 ओल्या मिरच्या घेतल्या आणि कोथिंबीर घेतली आहे, थोडीशी शेजवान चटणी घेतली आहे आणि मीठ घेतलं आहे आणि एक किसून बटाटा घेतला आहे त्यात मी घालायला. बघा, या चपातीचे ते ना तुकडे करून घ्यायचे, असे तुकडे करून घ्यायचे. मिक्सरला त्याला त्याची पावडर म्हणजे वाटून घ्यायचं त्यांना, म्हणजे पावडर जेवढं जास्त बारीक करता येईल तेवढं बारीक करायचं. आता मी 2 स्टेप याच्यामध्ये घालणार आहे. घालताना थोडा कढीपत्ता टाकणार याच्यात आणि थोडं मिरच्या टाकणार, म्हणजे दोनदा वाटणार, थोडं थोडं त्याच्यात टाकणार, वाटून घेणार. हे बघा, असं वाटून घेतलं. आता मी वाडग्यामध्ये काढून घेते. तर राहिलेलं सगळं असंच वाटून घेणार आहे. हे बघा, अजून 2 चपात्या राहिल्यात ना, त्या पण मी तशाच बारीक हे सगळं काढून घेतलं. हे सगळं याच्यात भाज्या टाकायच्या, कोथिंबीर सगळं जे आहे ना कापून घेतलेलं हे सगळं टाकायचं आहे. हे बघा, हे सगळं टाकून घ्यायचं. आणि मी हे बघा, मी चवी म्हणजे हे ऑप्शनल आहे, नाही घातले तर पण चालेल. मी 2 चमचे याच्यात ना म्हणजे 2-2.5 चमचे शेजवान चटणी टाकणार आहे, म्हणजे टेस्ट चांगली येते याला. आता मी यात ओल्या मिरच्या घातल्या आहे ना, मग मसाला वगैरे काही घालणार नाही आहे. आणि हा किसलेला बटाटा तुम्ही हे पण घालून उकडून पण बटाटा घेऊ शकता. हे बघा, हा किसलेला बटाटा, हे बघा, त्याच्यात चवीपुरतं मीठ, आणि हे मिक्स करून घ्यायचं सगळं.
बघा, लागलं तर थोडंसं पाणी घालायचं. आणि जर उकडलेला बटाटा असेल ना तर त्याला पाणी सहजासहज नाही लागत. आता मी काय केलं, मी उकडला नाही बटाटा, डायरेक्ट मी हे करून घेते. चांगले मळायचं. हे बघा, चांगलं याची गोळा झाला आहे. आता ह्याचे आपण ना आधी कटलेट बनवून घ्यायचे. हे बघा, आपल्याला पाहिजे त्या मापाचे. हे बघा, मी याला बाइंडिंगसाठी काहीच टाकलं नाही आहे, कारण चपातीला पण चिकटपणा असतो ना, मग त्याला बाइंडिंगची पण गरज नाही आहे. हे बघा, अशी कटलेट करून घ्यायची. हे बघा, त्या राहिलेले सगळे कटलेट मी असे करून घेते. हे बघा, इथे मी भिडं तापत ठेवलं आहे. हे बघा, इथे भिडं तापलं आहे. भिड्यात तेल ओतलं. आता तेल सगळं पसरून घ्यायचं आणि बघा
इथे मी रवा घेतला आहे लावायला. तुम्हाला मी साहित्य दाखवताना रवा दाखवायला विसरली.
ते गॅस मिडियम ठेवायचा, करपणार लगेच, आतून भाजणार नाही, वरवर भाजणार आणि आतून कच्चे राहणार. आणि एक रवा लावताना थोडं दाबायचं, असं दाबून लावायचा रवा. हे बघा, आणि आता हे फ्राय करून घ्यायचं, म्हणजे शॅलो फ्राय करायचं आपल्याला. तुम्ही डीप फ्राय पण करू शकता, पण एवढं काही गरज नाही डीप फ्राय करायचं, याच्यामध्ये होतं.
किंवा तुम्ही ना हे सकाळच्या ताज्या चपात्या भाजता, मुलं डब्याला चपात्या न्यायला बघत नसतील ना, तर तुम्ही ताज्या चपात्यांचे पण करून देऊ शकता असं. त्याच्यात तुम्ही वेगळ्या भाज्या ॲड करू शकता अजून, तुम्हाला काय करायचे असतील तर. हे बघा फ्राय होत आहेत. तर माझा ओटा आहे ना तो थोडा वाकडा आहे, मग त्याला एका साईडला तेल जातं, मग त्याला असं ते फिरवायचं. तुमच्या जर तसं असेल ना किंवा एका साईडला तवा वाकडा असेल ना, एका साईडला तेल जातं असं फिरवायचं, म्हणजे चांगले फ्राय होईल. मी परतून घेते. हे बघा, आता दुसऱ्या साईडने भाजायला द्यायचं. चांगले फ्राय झाले आहेत. आता मी हे काढून घेते. हे बघा, ह्या शिल्लक राहिला रवा आहे ना, रवा असा काढून घ्यायचा, कारण करपणार. याच्यात रवा असतो ना राहिलेला शिल्लक तेलामध्ये सुटलेला, तो रवा काढून टाकायचा. हे बघा, मी दुसरी लावते. तेल मी नंतर टाकणार, आधी आता हे लावून घेणार. आता कसं तेल पहिलं आहे ना थोडंसं, ते पकणार नाही. आणि आता हे राहिलेले आहेत ना मी सर्व असेच भाजून घेणार आहे. माझे कटलेट करून झालेले आहेत आणि मी केलेले कटलेट तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच वेगळ्या रेसिपी तुम्हाला तुमच्यासमोर मी घेऊन देत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.